नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गणपती स्पेशल मावा मोदक. पटकन आपण साहित्य पाहून घेऊ. आपल्याला सुरुवात करायची आहे एक मोठ्या पॅनपासून. एक मोठ्या आकाराचा एक पॅन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आतमध्ये ॲड करणार आहोत 1 कप दूध. थंड दूध वापरतोय आपण हे. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत दूध पावडर. दूध पावडर टाकल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये केसर थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर आपण वेलची पावडर आणि थोड्या वेळानं आपल्याला गॅस पॅनच्या खाली चालू करायचं आहे. आणि जे आपण मिश्रण टाकलं आहे ते थोडं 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 मिक्स करत राहायचं आपल्याला. गॅस एकदम स्लो करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत साखर. साखर ॲड केल्यानंतर आपण ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला जळण्यापासून वाचवायचं आहे. त्यासाठी आपण ते चांगलं मिक्स हलवत राहायचं आहे आपल्याला मिश्रण. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत तूप. तूप ॲड केल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिश्रण असं करून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं. मिश्रण हे चांगलं तयार झालेलं आहे आपलं. पाहू शकता तुम्ही त्याचं स्ट्रक्चर. असं स्ट्रक्चर यायला पाहिजे मित्रांनो. आणि आपलं तयार झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हातावर थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यानंतर आपण त्याला गोल असे आकार करून घ्यायचे आहेत. जसं आपले पेढे असतात तसे गोल आकाराचे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडा असा त्याला मोदकाचा शेप द्यायचा आहे. थोडंसं वरती करून मोदकाचा शेप द्यायचा आहे. पाहू शकता मोदकाचा आकार आलेला आहे याला.
आपण सर्व असे असे मोदक तयार करून घेतलेले आहेत. नंतर आपण त्यांना देणार आहोत मोदकाचा असा शेप. एक चम्मच घेऊन त्यांना आपण असे साईडला असे कट मारायचे आहेत. पूर्ण साईडने त्याला कट मारायचे आहेत आपल्याला.
मोदक हे आपले रेडी झालेले आहेत. एकदा तुम्ही पण नक्की करून पहा, तुमच्या मुलांना खूप आवडेल हे मोदक. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा मोदकाची रेसिपी कशी झाली. धन्यवाद.